मुंबईचा कोस्टल रोड ज्याबद्दल खूप उत्सुकता असते, सगळ्यांनाच असते, तो ठाण्यात येईल का हो कधीतरी? <laughs> म्हणजे तुम्ही कोस्टल रोड करण्याबद्दल काही विचार केलाय?
बघा, मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की दोन गोष्टी आहेत. आपण कोस्टल रोडचा जेव्हा विचार करतोय त्यावेळी एकतर मुंबई कोस्टल रोड हा ठाणे जिल्ह्यात आणि तिथनं पलीकडे कसा जाणार आहे पहिल्यांदा आपल्याला सांगतो की आता मुंबई कोस्टल रोड हा बांद्र्यापर्यंत आलाय. आता बांद्रा वर्सोवाचं काम आपलं चाललेलं आहे. वर्सोव्यावरनं तो दहिसरला जाणार आहे, दहिसरवरनं तो भाईंदरला जाणार आहे आणि भाईंदरवरनं तो विरारला जाणार आहे. म्हणजे आता भाईंदर टू विरार म्हणजे उत्तन, भाईंदरचं जे उत्तन आहे उत्तनपासनं तो विरारला जाणार आहे. विरारपासनं एक मल्टी मॉडेल रोल कनेक्टिव्हिटीचा हा थेट अलिबागपर्यंत जाणार आहे. म्हणजे आपण जर विचार केला तर मुंबईला पूर्ण एक रिंग रोड आपण तयार करतो आहोत या कोस्टल रोडच्या माध्यमातून. आणि ठाण्याचा जर आपण विचार केला तर वसईची खाडी आणि ठाण्याची खाडी अशा जे दोन भाग आहेत या दोन ठिकाणी आपण दोन अशाच प्रकारचे कोस्टल रोड ठाण्याचे आपण तयार केलेले आहेत. या ठाण्या कोस्टल रोडचा जो पहिला जो काही भाग आहे, ज्या भागामध्ये आपण खारेगावपासनं त्या ठिकाणी नाक्यापासनं तो गायमुखपर्यंत जो नेणार आहोत, याचं जवळपास चौऱ्याण्णव टक्के आता लँड ॲक्विजिशन झालं, याचं काम आपण सुरू करणार आहोत. यामुळे सगळ्यात महत्त्वाचा फायदा काय होणार आहे की आज आपण जर विचार केला तर ठाण्यामध्ये इतका ट्रॅफिकचा प्रॉब्लेम काय आहे, तर सगळा गुजरातचा जो काही वाहतूक आहे ही जी जे एन पी टीला चाललेली आहे ही सगळी ठाणे शहरातनं चाललेली आहे. त्यामुळे आपण जर हा कोस्टल रोड केला तर ही संपूर्ण जी वाहतूक आहे ती आपल्याला डायव्हर्ट त्याच्यावरनं करता येईल. त्यामुळे एक मोठी कनेक्टिव्हिटी तयार होईल आणि हे सगळं कंजेशन त्या ठिकाणी संपेल. आणि दुसरं कोपरीपासनं बाळकुमपर्यंत असा दुसरा आपण जो काही कोस्टल रोड तयार करतो आहोत त्या कोस्टल रोडमुळे आणि मग एक त्याला एक लिंक साकेतला आपण या दोघांना एक जोडणारी एक लिंक तयार करतो आहोत. या संपूर्ण नेटवर्कमुळे ठाणे खूप मोठ्या प्रमाणात डिकंजेस्ट होणार आहे. आणि तिसरं आपल्याला कल्पना आहे की जो ईस्टर्न फ्रीवे आहे आपला, हा ईस्टर्न फ्रीवे आता त्या ठिकाणी छेडानगरच्या जवळ येऊन संपतो. आता ईस्टर्न फ्रीवे छेडानगरवरनं तर साकेत आणि तिथनं पलीकडे म्हणजे आमणे फाटा जो आहे तिथपर्यंत एलिव्हेटेड रोडच्या रूपानं नेण्याचा आमचा प्रयत्न आहे, जेणेकरून आपल्याला आज समजा समृद्धी महामार्ग आहे, नाशिकचा ट्रॅफिक आहे, ह्या सगळ्या ट्रॅफिकला जे भिवंडी, ठाणे आणि तिथनं मुंबई असं जावं लागतं आणि त्या ट्रॅफिकचा जो सगळा जो काही भार आपल्या ठाण्यावर पडतो तो सगळा भार हा इकडे शिफ्ट करण्याचा आमचा प्रयत्न आहे. आणि पॅरलली एक अजून लिंकचा आम्ही विचार करतो आहोत की कशेडीपासनं, म्हणजे हा जो काही आमणे फाटा आहे तिथनं कशेडीला नेऊन कशेडीपासनं तर तिथनं एक रोड तयार करून, कोस्टल रोड तयार करून तो थेट भाईंदरला जो मुंबईचा कोस्टल रोड येतोय तिथे जोडण्याचा आमचा प्रयत्न आहे. त्यामुळे तिकडनं एक वेगळा जो काही रिंग आहे ती रिंग त्या ठिकाणी तयार होईल. हा सगळा ट्रॅफिक बाहेरून गेल्यानंतर आपण विचार करा, आता मी जी रिंग सांगितली आहे या सगळ्या रिंगमध्ये ठाण्याचा सगळा ट्रॅफिक बाहेर बाहेर बाहेरून निघून गेल्यानंतर शहरातलाच ट्रॅफिक शहरामध्ये राहील. त्यामुळे आज ठाण्यामध्ये जे लोकांना त्रास सहन करावा लागतो, जो काही संध्याकाळी ट्रॅफिक पुढेच जात नाही अशी जी अवस्था असते, या अवस्थेतनं आपल्याला सुटका मिळेल. आणि यातलं काहीही कागदावर नाही, सगळं जवळपास सुरू झालेलं आहे. ठाणे कोस्टल रोडचा जो सेकंड भाग आहे तो अजून सुरू व्हायचा आहे, पण फर्स्ट भाग हा सुरू झालेला आहे. मी जसं सांगितलं की त्यातलं सगळ्यात क्रिटिकल काय होतं, लँड ॲक्विजिशन होतं, तेही नाईन्टी फोर पर्सेंट आम्ही पूर्ण केलं आहे. म्हणून मला असं वाटतं की ही जी कनेक्टिव्हिटी आहे एक प्रकारे ज्याला आपण म्हणू शकतो की भविष्यातलं जे एम एम आर रिजन आहे या एम एम आर रिजनची सगळी कनेक्टिव्हिटी ही आम्ही तयार केलेली आहे, प्लॅन केलेली आहे आणि त्याचं एक्झिक्युशन आम्ही सुरू केलेलं आहे.